हा, लक्ष द्या. तर पशुधन विकास अधिकाऱ्याची जाहिरात आहे. आपण पाठीमागं जसं सांगितलेलं होतं की 2795 जागेची जाहिरात लवकरात लवकर येणार आहे, त्याच प्रकारे ही जाहिरात सुद्धा दाखल झालेली आहे. आता या जाहिरातीमध्ये नेमकं जे पद आहे त्या पदानुसार जागा किती काय आहे ते हे तर आपण बेसिक बघूयातच बघूयात, पण याचा सिलेबस काय असेल आणि त्याचं मीडियम काय असेल का, तर आता मध्यंतरी मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं होतं की ह्याचं या ठिकाणी ज्याही टेक्निकल परीक्षा होतील त्या मराठीतून होतील, मग ह्याचं नेमकं काय होईल ते मुद्दे आपण बघूयात. तर सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला 5 ते 6 मिनिटात मिळून जाईल. त्याच्यासाठी पहिलं चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, का तर सगळी इथून पुढची या पदाची इन्फॉर्मेशन आपल्याकडे तुम्हाला प्रॉपररित्या मिळणार आहे. त्याच्यामुळं पहिल्यांदा व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करा. अतिशय महत्त्वाची गोष्ट तुम्हाला इथे मी सांगतोय. तर याच्याबरोबर एक गोष्ट लक्षात घे, पशुधन विकास अधिकाऱ्याच्या संदर्भात जेही पूर्ण सिलेबसनुसार बॅच आहे, ही बॅच आपली सुरू झालेली आहे आणि ही बॅच यामध्ये दररोज live lecture, unlimited views, PYQ विश्लेषण, त्यानंतर मॉक टेस्ट वगैरे, लेक्चर्स वगैरे अनलिमिटेड, म्हणजे या सगळ्या ज्या गोष्टी एक परीक्षा पास व्हायला लागतं ना तेवढ्या सगळं तुम्हाला या बॅचमध्ये प्राप्त होणार आहे. आता जर मुद्दा पाहायचा झाला तर बघा, ही ॲड महाराष्ट्र पशुसंवर्धन विभाग गट अ चे ही जी जाहिरात आहे यामध्ये 2795 जागा आहेत. यामध्ये आपण पाहतो की ओपनसाठी 376, या ठिकाणी इतर म्हणजे सगळ्या कॅटेगरी वाईज इथं पदं दिलेले आहेत. टोटल 2795 पद आहेत. हे टेलिग्रामला टाकतो, बघून घ्या. का तर हे वाचून दाखवण्यात काय पॉइंट नाही, का तर प्रत्येक कॅटेगरीला ही पदं दिलेलीच आहेत, यामध्ये काय विषय नाही. आता बघा, यामध्ये सर्वसाधारणतः एज्युकेशनल क्वालिफिकेशन तर bachelor degree in veterinary science or veterinary science and animal husbandry यातून यांची बॅचलर डिग्री पाहिजे. थोडक्यात BVSc चे विद्यार्थी याला पात्र आहेत. कोणते? BVSc विद्यार्थी या ठिकाणी किंवा BVSc आणि AH ॲनिमल हजबंडरी हे विद्यार्थी याला काय पात्र आहेत. यामध्ये आपली पात्रता असेल तरच फॉर्म सबमिट होतो, हा मुद्दा लक्षात घ्या. त्यामुळे फॉर्म भरताना प्रॉपररित्या आपलं एज्युकेशनल क्वालिफिकेशन तिथं टाकून द्यायचं आहे, बरोबर आहे. आता याच्याबरोबर जर पाहायचं झालं तर 18 ते 38 वर्ष वय याच्यासाठी आहे. ओपन कॅटेगरीला 38 वर्ष आहे, इतर कॅटेगरीला द्यायच्या पद्धतीनं वय मर्यादा वाढवण्यात आलेली आहे. आता यामध्ये आपण जर विषय पाहायचं झालं तर इथं बघा, क्लास 1 असेल क्लास 2 असेल दोन्ही पदासाठी सेम सिलेबस आहे. आता यामध्ये जर आपण पाहायचं झालं की ही जी परीक्षा आहे लेखी 2022चा सिलेबस आहे, म्हणजे याच्यात काय चेंजेस होतील का तर त्याची शक्यता फार कमी आहे. म्हणजे आताच्या ऍडमध्ये या सिलेबसमध्ये काय चेंजेस असतील का तर ती शक्यता कमी आहे. हा सिलेबस लक्षात ठेवा तुम्ही.
का तर असं बोललं जायचं की ह्या एक्झाम असेल, ड्रग इन्स्पेक्टर असेल किंवा फूड सेफ्टीच्या गटबच्या जागा असतील, ह्या कंबाईनमध्ये ऍड करून प्रॉपर एक प्री होईल आणि मेन्स होईल असं म्हणणं होतं, परंतु तसं काय मेन्शन केलं नाही. त्याच्यामुळं हा 2022चा चेंज झालेला सिलेबस आहे. हा सिलेबस कदाचित म्हणजे 99.99% तर हा सिलेबस तुम्हाला राहणार आहे. आणि जरी काय चेंजेस झाले आयोगाकडून तसं काय नोटिफिकेशन आलंच तर बॅचमध्ये ते चेंजेस केले जातील, त्यामध्ये काय विषय नाही. आणि इथं पण तुम्हाला परत मी एक्सप्लेन करून देईन, पण आता अभ्यास करताना हे डोक्यात ठेवा काय काय विषय आहे तो. तर ह्याला बघा दोन गट आहेत. पहिला सामान्य ज्ञान. आता आपण जर 2017ला ही एक्झाम झालेली होती, त्या एक्झामचा पॅटर्न पाहिला ना तर याच्यावरती जवळजवळ 30 प्रश्न विचारलेले आहेत आणि तुमचं जे टेक्निकल आहे त्याच्यावरती 70 प्रश्न विचारलेले आहेत. आणि यामध्ये आपण पाहतो की जागतिक चालू घडामोडी वगैरे आहेत, ह्याच्यावरती 20 प्रश्न होते आणि माहितीचा अधिकार 10 प्रश्न विचारले होते. म्हणजे चालू घडामोडी वर्षभराच्या तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. मग सगळ्यात चालू घडामोडी काही मागं कोणती घडामोड ठेवलेली नाही आणि माहितीचा अधिकार इत्तमभूत्या करायचा आहे. त्याच्याबरोबर तुम्ही कॉलेजला असताना, डिग्रीला असताना जो सिलेबस होता, वेटरनरी मेडिसिन घ्या, वेटरनरी सर्जरी अँड रेडिओलॉजी घ्या, वेटरनरी गायनेकोलॉजी घ्या, त्यानंतर पॅरा क्लिनिकल सब्जेक्ट जसं की वेटरनरी पॅथॉलॉजी आहे, <coughs> वेटरनरी पॅरासायटॉलॉजी आहे, वेटरनरी मायक्रोबायोलॉजी आहे, वेटरनरी फार्मेकोलॉजी अँड टॉक्सिकोलॉजी आहे, लाईव्ह स्टॉक प्रोडक्शन आहे, वेटरनरी पब्लिक हेल्थ अँड म्हणजे एपिडेमिओलॉजी आहे. त्याच्याबरोबर आपण पाहतो की pre clinical subject veterinary anatomy आहे, वेटरनरी फिजिओलॉजी अँड बायोकेमिस्ट्री आहे. म्हणजे हे तुमचे बेसिक डिग्रीला झालेले सिलेबस आहेत. आता फक्त कॉम्पिटेटिव्ह एक्झाम करताना कसं असतंय बघा की डिग्रीला आपण ज्यावेळेस असतो त्यावेळेस सेमिस्टर संपलं की आपला विषय पण फॉर्मॅट झालेला असतो, डोक्यातनं विषय पण निघून गेलेला असतो. पण 4 वर्षाचा विषय, आता 4 वर्ष जे तुम्ही फर्स्ट इयर ते फोर्थ इयर पर्यंत शिकला, हे चारही वर्ष तुम्हाला आता एकत्रितरित्या हे सगळं रिकॉल करायचं आणि ऑब्जेक्टिव्ह मध्ये घ्यायचं. आणि आता कसं सांगितलंय बघा, मुख्यमंत्र्यांनी मध्यंतरी घोषणा केली होती की इथून पुढे जे टेक्निकल एक्झाम होतील त्याचं मीडियम मराठी ठेवलं जाईल. आता मराठीत ठेवलं जाईल किंवा मराठीही ठेवलं जाईल हे दोन गोष्टी आहेत ना, त्यांनी मराठी ठेवलं जाईल असं लिहिलंय. मराठी ही ठेवलं जाईल असं असतं तर इंग्लिश ट्रान्सलेशन त्याचं मराठी ट्रान्सलेशन असे एक एक्सपेक्टेशन आहे. प्युअर मराठीमध्ये असेल असं होणार नाही. तर जो सिलेबस आहे हा सिलेबस पूर्ण करताना तुम्हाला मराठी आणि इंग्रजी दोन्ही माहीत असणं गरजेचं आहे. का तर शेवट कुठं ना कुठं गेलं तर इंटरव्ह्यूच्या वेळेस तर तुम्हाला तिथं ते कोणत्याही लँग्वेजमध्ये ते तुम्हाला विचारू शकतात असाही मुद्दा आहे. त्यामुळे दोन्ही लँग्वेजमध्ये किमान कीवर्ड्स तरी काय काय असतात हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. कीवर्ड्स तरी, बाकी काय जास्त डीपमध्ये माहिती असावं असं काही गरज नाही. तर ते सगळंच आपण एकत्रितरित्या कव्हर करतोय बॅचमध्ये. अतिशय तज्ज्ञ लोक कव्हर करू लागायला आहेत आणि ही ॲड बऱ्याच दिवसातून म्हणजे 10 वर्षातनं पहिल्यांदा आलेली आहे आणि त्या दृष्टीनंच तुम्ही तयारी करा. का तर वेटरनरी कॉलेजची संख्या आणि विद्यार्थी ते पाहता कॉम्पिटिशन इतकं काय जास्त तुम्हाला असणार नाही. चालेल, ही माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल अशी आशा करतो आणि इथं मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.